झाडाने साक्ष दिली. दोन मित्र होते. एका मित्राला अकस्मात जास्त पैशांची गरज लागली म्हणून त्याने दुसऱ्याकडून कर्ज काढले. आपल्या मित्रावर पूर्ण विश्वास असल्याने कर्ज देणाऱ्या मित्राने कागद वगैरे करून घेतला नाही. त्यांचा झालेला व्यवहार दुसऱ्या कुणीही बघितला नव्हता. काही दिवस गेले. धनकोने रुनकोजवळ पैसे मागितले तर त्याने आपल्या कानावर हात ठेवला. तो पैसे घेतल्याचे कबूलच करत नव्हता. अखेर दरबारात फिर्याद दाखल झाली. बादशहाने बिरबलला न्याय द्यावयास सांगितले. सर्व हकीकत ऐकून घेतल्यावर बिरबल फिर्यादीला म्हणाला, तू नीट आठवून बघ, तुमचा व्यवहार झाला तेव्हा कोणीतरी हजर असेलच. महाराज, आमचा व्यवहार एका झाडाखाली झाला होता. तेव्हा सर्व साक्ष ईश्वराशिवाय तेथे कोणीही हजर नव्हते. अरे, मग ते झाड साक्षीदार होते की तेव्हा? जा, त्या झाडाला विचारून ये, लवकर जा. फिर्यादी क्षणभर घोटाळला. दरबारातले इतर लोकही बिरबलकडे आश्चर्याने बघू लागले. बिरबलने मात्र कोणाकडेच लक्ष दिले नाही. आरोपीला खाली बसायचे सांगून तो दरबाराच्या कामात गढून गेला. थोडा वेळ गेल्यावर बिरबल एकदम आरोपीला म्हणाला, काय रे, अजून तुमचा मित्र कसा परत आला नाही? किती वेळ झाला? अन अनावधानानं आरोपी उद्गारला, महाराज, ते वडाचे झाड किती दूर अंतरावर आहे. तो एवढ्यात कसा परत येईल? नंतर दमलेला फिर्यादी धापा टाकतच दरबारात आला व म्हणाला, महाराज, मी त्या झाडाला विचारले, पण त्याने काहीच उत्तर दिले नाही. बिरबल म्हणाला, तू गेल्यावर त्या तो झाडच इथे आले होते. त्याने मला सर्व हकीकत सांगितली. त्याबरोबर आरोपी चिडून म्हणाला, हे खोटे आहे. खुद्द सरकार स्वारी इथे हजर आहे. कुणीसुद्धा झाड इथे आलेले नाही. आता बिरबल रागाने उठून उभा राहिला व आवाज चढवून म्हणाला, गप्प बैस लबाड माणसा. जर तुमचा काहीच व्यवहार झालेला नाही तर मग तुला कसे कळले की ते झाड इथून खूप दूर आहे? म्हणून ज्या अर्थी ते झाड कुठे आहे हे तुला माहीत आहे त्या अर्थी पैशांचा व्यवहारही त्या झाडाखालीच झालेला आहे. शिपाई, चाबूक घेऊन ये. फटके मारण्याची शिक्षा होणार असा धाक पडताच आरोपीने आपले देणे कबूल केले. बिरबलाने आरोपीला दहा मोहरा जास्त देण्यास सांगितल्या व अशा तऱ्हेने बिरबलने एका मित्राला त्याचे पैसे परत मिळवून दिले. धन्यवाद.